नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, आज बुधवार, आज आपला रेसिपीचा वार आहे. काय असतं, आपण जेवायला बसतो तर वरण भात वगैरे आपण खात असताना त्याची चव एनहान्स करण्यासाठी आपण बरोबर काही छोटेसे पदार्थ म्हणजे चटण्या म्हणा, कोशिंबीर म्हणा किंवा आणखीन काही भरीत म्हणा, असं आपण बरोबर घेत असतो. किंवा दोन दोन पक्वान्न जर आपल्या पानात असतील तर एका पक्वान्न खाल्ल्यानंतर दुसऱ्याची चव त्याच्यात मिसळू नये म्हणून मध्येच आपण कोशिंबीर किंवा लोणचं किंवा भरीत खात असतो. तर अशाच आज आपण त्याला तोंडी लावणं असं म्हणतात. सिंधुदुर्गात त्याला तोंडाक काय असं विचारतात. म्हणजे सकाळी ज्या वेळेला ते पेज पितात त्यावेळेला त्या पेजेबरोबर तोंडाक काहीतरी त्यांना भाजी बिजी लागतं. काय नाही तरी चून म्हणजे नारळाचा किस हा देखील ते तोंडाक घेतात. तर आज आपण अशीच तोंडाक म्हणजे तोंडी लावण्याच्या चार रेसिपी बघणार आहोत. आणि या चारही रेसिपींचं एकच नाव आहे, ते म्हणजे भरीत. आता भरीत म्हटलं की तुम्हाला फक्त वांग्याचं भरीत आठवेल. वांग्याचं भरीत हे सर्वतोपरी भारतामध्ये केलं जाणारं आहे पदार्थ. आपल्याकडे खानदेशी, परत तुमचं मराठवाड्यातलं अशा प्रकारचं सावजी, अशा प्रकारचं वेगळ्या वेगळ्या प्रकारची भरीतं असतात. मध्य आणि उत्तर भारतात जर तुम्ही गेलात तर त्याला चोखा असं म्हटलं जातं. प्रायः ते लिट्टी म्हणजे बाटी ज्याला म्हणतात त्या बाटी बरोबर ते चोखा खातात. आपला शुक्रवारी जो एपिसोड येणार आहे विंध्याचल ते वाराणसी वाया चुनार, याच्यामध्ये तुम्हाला बाटी चोखा बघायला मिळणार आहे. त्याच्यामध्ये सगळंच असतं, टोमॅटो, आणखीन बटाटे, आणखीन मिरच्या, आणखी पण ते सगळं कंडीवरती म्हणजे ज्याला आपण गोवऱ्या म्हणतो त्या गोवऱ्यांवरती किंवा शेणीवरती भाजून ते मिक्स केलं जातं. आणि त्याच्यामध्ये शार्पनेससाठी ते राईचं म्हणजे मोहरीचं तेल वापरतात. आपण आज चार प्रकारचं भरीत करणार आहोत आणि त्याच्यासाठी आपण आता जायचं आहे आपल्या स्वयंपाकघराकडे. तेव्हा चला तर. तेव्हा मंडळी, चार प्रकारचं भरीत करण्यासाठी आपल्याला चार पदार्थ लागणार आहेत. एक म्हणजे हा भोपळा, हा लाल भोपळा आहे. हा या पद्धतीने असा मी साली काढून चिरून घेतलेला आहे.
ही तोंडली, ही कोवळी तोंडली आहेत, जून तोंडली आपण घ्यायची नाही. हे दोन्ही बाजूने मी त्याला कट करून घेतलेलं आहे. हे बटाटे आहेत तीन आणि ह्या आहेत अळकुड्या. आमच्याकडे मंडणगड ते रत्नागिरी पट्ट्यामध्ये याला अळकुड्या म्हणतात. हे अळूचे कंद आहेत. तुमच्याकडे काय म्हणतात ते तुम्ही मला कॉमेंट करून कळवा. तर ह्या अळकुड्या आपण घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे ही कोथिंबीर आहे, हे दही आहे, हे दाण्याचं कूट आहे, या फोडणीसाठी तीन मिरच्या आहेत, हे खोबरं आहे, हे चवीपुरतं मीठ आहे आणि ही चवीपुरती साखर आहे. तेव्हा आपण कृतीकडे जाऊया. आता सर्वात प्रथम या चारही प्रकार जे आहेत हे चारही प्रकार आपल्याला वाफवून घ्यायचे. आता माझी आई ज्या वेळेला ती बैठा भात करायची, बैठा भात म्हणजे आपला चुलीवरचा भात, कुकरमधला नव्हे, तर तो भात करत असताना तो भात शिजत आला की त्याच्यामध्ये चार पाच तोंडली टाकून द्यायची वरती, म्हणजे भाताबरोबरच ती शिजायची आणि मग त्या तोंडल्याचं ती भरीत किंवा काय ते करायची तिला हवं ते. तर आपण हे चारही आपण कुकरमध्ये ठेवून आता हे वाफवून घेणार आहोत. तेव्हा चला आपण कुकरमध्ये वाफवून घेऊया. तर हे चारही प्रकार हे आपण उकडून घेतलेले आहेत. तेव्हा आता हे आपल्याला चुरडून घ्यायचे आहेत. आता लक्षात ठेवा, हे असे सरबरीत असे चुरडायचे आहेत, म्हणजे तोंडाला लागले पाहिजेत, एकदम त्याचा भुगा करायचा नाहीये. हे बघा, हे असं या पद्धतीनं हे असं चुरडून घ्यायचं आहे, एकदम त्याचा भुगा करायचा नाही. आता हे तोंडलं आपण घेतलंय, हा भोपळा हा देखील हा गरम असेल तर तुम्ही चमचा वापरू शकता, पण ह्याचा देखील भुगा करायचा नाहीये, हे लक्षात ठेवा. याला असा थोडासा दाताखाली आला पाहिजे तो या पद्धतीने. त्याचप्रमाणे हे बटाटे देखील आपण या पद्धतीने सोलून नंतर त्याचा ते मॅश करून घेणार आहोत. हा सोललेला बटाटा देखील तोंडाला लागेल अशा बेतानी गुठळ्या राहिल्या पाहिजेत त्यात, अशा बेतानी हा आपल्याला चुरडून घ्यायचा आहे. हा बघा, अगदी भुगा करायचा नाहीये.
गरम आहे जास्त. या अडकुळ्या देखील या अशा पद्धतीनं आपल्याला या सोलून घ्यायच्या आहेत. तर तर ह्या अडकुळ्या सोलत असताना एखादी अडकुळी तोंडात टाकण्याचा मोह हा होणं स्वाभाविक आहे आणि तसा तो होतो पण. मी बऱ्याचदा एखादी अडकुळी तोंडात टाकतो. त्याच्यासाठी ह्या अडकुळ्या आपल्या रिक्वायरमेंटपेक्षा दोन चार जरा जास्तच घ्यायच्या, म्हणजे आपल्याला तो मोह पूर्ण करता येतो. आणि लहान मुलं जर घरात असतील तर दोन चार अडकुळ्या, एखादा बटाटा हा जास्तच ठेवायचा, कारण येता जाता ते येऊन तोंडात टाकत असतात. आणि ही अडकुळी अशी पदार्थ बनवत असता असता खाणं हे मोठं गमतीदार असतंय. तुम्हाला हसायला येईल, पण मंडळी हसत खेळत स्वयंपाक बनवला ना तर त्या स्वयंपाकाला चव देखील चांगली येते. असो, तर या पद्धतीने या अडकुळ्या देखील घ्यायच्या आहेत आणि आपण त्या मॅश करणार आहोत. मॅश करणार म्हणजे पूर्ण त्याचा भुगा करणार नाही आहोत. त्या आपण गुठळ्या तोंडात येतील इतपत त्या चुरडणार आहोत. हम्म. तर आता अशा प्रकारे हे बघा, हे आपण हे चुरडून घेतलेलं आहे. हा भोपळा, ही अळकुडी, हे तोंडलं आणि हे बटाटा असा चुरडून घेतलेला आहे. आता फोडणीसाठी आपल्याला मिरच्या हव्यात, तर त्या मिरच्या आपण चिरून घेऊया. देठ बाजूला काढायच्यात आणि मग अशा पद्धतीनं हे मध्ये असे तुकडे करायचे त्याचे. आता हा जो चॉपिंग बोर्ड तुम्ही बघताय हा मी गावाहून आमच्या सुताराकडून खास शिवणीचा करून घेतलेला आहे. आता तुम्हाला जसे हवेत तसे तुकडे तुम्ही करू शकता. तुम्हाला ते जर बाहेर काढून टाकायचे असतील नंतर तर तुम्ही ते जाडे करू शकता, आत ठेवायचे असतील तर तुम्ही बारीक करू शकता. हे बघा, या पद्धतीनं हे असे मिरच्यांचे तुकडे करून घ्यायचे. आता मी हे आता एकदम कर करतोय, तुम्हाला हवे तर एकेका मिरचीचंही तुम्ही करू शकता, असं काही नाही.
आता हे चार भरितांसाठी आहे, हे एकासाठी नाहीये. चार भरितांसाठी ही फोडणीचे हे मिरच्यांचे तुकडे आहेत. मिरच्या चिरल्यावरती नाकातोंडाला हात लावू नका, नाहीतर नाचकाम करायची वेळ येईल. आता ही कोथिंबीर ही देखील आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. हिचे दांडोरे मी काढून टाकलेले आहेत. हे बघा, या पद्धतीनं ही बारीक चिरून घ्यायची आहे. या पद्धतीनं आता आपण याची फोडणी तयार करूया आणि मग हे भरीत असेंबल करूया. हे आता तूप आहे, आपण तेल घेतलेलं नाहीये, साजूक तूप घेतलंय आणि त्याच्यामध्ये ह्या आपण मिरच्या फोडणीला टाकतो आहोत. आता या मिरच्या व्यवस्थित फ्राय होऊन द्यायच्या आहेत. त्या फ्राय होऊन दिल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जिरं टाकणार आहोत, नाही तर होईल काय, मिरच्या फ्राय होईपर्यंत जिरं जाईल जळून, तर तसं होऊ नये म्हणून आपण मिरच्या फ्राय होत आल्या की मग जिरं टाकायचं. तर या पद्धतीनं हे आता मिरच्या फ्राय होत आलेल्या आहेत, त्याच्यावरती आपल्याला हे एवढं जिरं त्याच्यात घालायचं आहे. हे जिरं घालून आपण हा गॅस बंद करायचा आहे. आता ही चारही प्रकारची जी भरतं आहेत, ही भरीत ही आपण आता असेंबल करणार आहोत. तेव्हा सर्वात प्रथम आपण या बटाट्यामध्ये हे एक चमचा शेंगदाण्याचं कूट घालूया. त्यानंतर या भोपळ्यामध्ये हे शेंगदाण्याचं कूट घालूया. ह्या तोंडल्यामध्ये हे शेंगदाण्याचं कूट घालूया. अळकुड्यांमध्ये मात्र शेंगदाण्याचं कूट घालायचं नाहीये. आता आता या शेंगदाण्याच्या कुटाबरोबर हे थोडं थोडं खोबरं आपण आतमध्ये घालणार आहोत. अळकुड्यांच्यामध्ये खोबरं आपण घालणार आहोत. हे खोबरं आता खोबऱ्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार आपण ही साखर घालणार आहोत. ही बटाट्यामध्ये मी एक चमचा साखर घातली आहे. भोपळा बघायचा आपण गोड किती आहे त्यानुसार त्याच्यामध्ये ही साखर घालायची आहे. तोंडल्यामध्ये ही साखर घालायची आहे. अळकुड्यांच्या भरतात मात्र मी साखर घालत नाहीये. काही लोक साखर घालतात, मी घालत नाही. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार हे मीठ घालायचं आहे. हे चवीनुसार आपण मीठ घातलंय. आता याच्यावरती घट्ट असं दही घालायचं आहे. दही जास्त घालायचं नाहीये. दह्याचं शक्यतो पाणी आतमध्ये येऊन द्यायचं नाही. आता हे दही घालून झालं
सेकंद, एक सेकंद.
तेव्हा आता ही जी फोडणी आहे ही फोडणी आपण या भरतावरती घालणार आहोत. आणि आता लास्ट शेवटचा पदार्थ म्हणजे ही चिरलेली कोथिंबीर, ही आपण या भरतावरती घालणार आहोत. आणि हे सगळं आता आपण मिक्स करून घेणार आहोत.
मंडळी, आता खायला तयार आहे आपलं चार प्रकारचं भरीत. हे तोंडल्याचं भरीत आहे, हे अळकुड्यांचं भरीत आहे, हे बटाट्याचं भरीत आहे आणि हे भोपळ्याचं भरीत आहे. आता एक गोष्ट यातली तुम्हाला सांगावीशी वाटते, ती म्हणजे आता नवरात्र येत आहेत, उपास असतील तुमचे, <clears throat> तर उपासाला खिचडी म्हणा, भगर म्हणा, नेहमी खाऊन कंटाळा आला असेल तर ह्या भरताच्या ज्या डिश आहेत यातली तोंडल्याचं वगळता बाकी तीन प्रकारची जी भरीत आहेत ही तुम्हाला उपासाला चालतात. माझी आजी भोपळ्याचं किंवा बटाट्याचं भरीत करून उपासाला खायची. हा, त्यातली एक गोष्ट आहे, ज्यांना उपासाला कोथिंबीर चालत नसेल त्याने कोथिंबीर वापरायची नाही, ज्यांना चालत असेल त्याने वापरायला हरकत नाही. आता कोथिंबीरीबद्दल असं म्हटलं जातं की कोथिंबीरीची जी हिरवी पानं आहेत ती पानं उपासाला चालतात, पण ती जर फुलावरती आली, म्हणजे कोथिंबीरीच्या दांडोऱ्याला जर फूल आलं वरती, पांढऱ्या रंगाचं फूल येतं, ते फूल आलं तर ते फूल आलेली कोथिंबीर ही उपासाला चालत नाही. ही कोथिंबीर उपासाला चालते असं मी ऐकलेलं आहे. तेव्हा बघा, तुम्हाला चालत असेल तर तुम्ही वापरू शकता. आता ह्या अळकुड्यांच्या भरताबद्दल एक गमतीदार गोष्ट तुम्हाला सांगतो, वेगळी आहे, थोडी ऑफबीट आहे. आता संध्याकाळी मिल बैठे चार यार अशी जर कुणाला सवय असेल ग्लास घेऊन बसायची, तर हे अळकुड्यांचं जे भरीत आहे हे भरीत म्हणजे सोफिस्टिकेटेड बाहेर सोफिस्टिकेटेड भाषेत ज्याला अकंपनिमेंट म्हणतात, ती अकंपनिमेंट ग्राव गावठी ग्राम्य भाषेत ज्याला चाकणा म्हणतात, त्याच्यासाठी हे अळकुड्यांचं भरीत अतिशय उत्तम आहे असं माझा मोठा भाऊ सांगायचा. आता नाहीये तो, वारला बिचारा, पण असं तो सांगायचा. तेव्हा ज्यांना कुणाला हवं असेल त्यांनी हे ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा. तेव्हा मंडळी, हे चारही प्रकारचे भरीत आता तुम्ही नवरात्रात किंवा कधीही करून बघा आणि मला कमेंट करून कळवा की कशी झाली आहेत ते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिवारात शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. एक गोष्ट तुम्हाला सांगतो, सबस्क्राईब म्हणजे काय आहे की लोक पाहतात, व्ह्यूज मिळतात, पण त्या प्रमाणात सबस्क्रिप्शन होत नाही, त्या प्रमाणात लोक सबस्क्राईब करत नाही. तर बघितल्यानंतर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.